हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं preet's kitchen या चॅनलमध्ये. चला तर आज बनवूया आपण एक नवीन रेसिपी, ती म्हणजे झणझणीत चिकन रस्सा. चला तर मग वेळ न घालवता स्टार्ट करूया रेसिपी. सर्वात आधी इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, त्याला 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. नंतर 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे त्यात. नंतर गॅसवरती पातेलं ठेवूया, त्यात 1 ते 2 चमचा तेल टाकूया. तेल गरम झालं की त्यात एक बारीक कट केलेला कांदा टाकूया, मिक्स करूया. कांदा 1 मिनिट परतून घेऊया. हे बघा, कांदा परतून झालेला आहे. आता यात चिकन टाकूया, मिक्स करूया. यात पाणी वगैरे आताच नाही टाकायचं, झाकण देऊन पहिले 5 मिनिटं चिकन शिजवून घेऊया. थोडा वेळ चिकनला पाणी सुटतं. मिक्स करून झालेलं आहे. आता 5 मिनिटं झाकण देऊया, ताट ठेवूया त्याच्यावर आणि ताटामध्ये 2 ग्लास पाणी टाकूया. हे बघा, 5 मिनिटांनंतर चिकनला पाणी सुटलेलं आहे. आपण ताटामध्ये जे पाणी ठेवलं होतं तेच चिकनमध्ये टाकायचं. आता एकदा मिक्स करू आणि परत 6 ते 7 मिनिट चिकन फुल गॅसवरती शिजवून घेऊया. हे बघा, चिकन शिजून झालेलं आहे. आता गॅस बंद करूया. नंतर मसाल्यासाठी मी इथे लसूण अद्रक 3 बारीक कट केलेले कांदे भाजून घेतलेले आहे, 2 टोमॅटो भाजून घेतले, थोडं खोबरं. आता या सर्वांची बारीक पेस्ट करून घेऊया. हे बघा, मी पेस्ट करून घेतलेली आहे. नंतर पातेल्यामध्ये 3 ते 4 चम्मच तेल टाकूया.
नंतर 2 छोटे चम्मच जिरं टाकूया. नंतर बारीक केलेला लसूण अद्रक टाकूया. मिक्स करूया. लसूण फ्राय झाल्यानंतर तेलामध्ये लाल मिरची पावडर टाकूया. तेलामध्ये लाल मिरची पावडर टाकल्याने काय होतं, भाजीला तरी मस्त येते. हे बघा, लसूण फ्राय झालेला आहे. आता यात लाल मिरची पावडर टाकूया. मी 2 चमचे टाकते, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका, कमी जास्त. लगेच मिक्स करूया आणि खोबरं आणि कांद्याची पेस्ट टाकूया. मिक्स करूया. आपण लाल मिरची पावडर तेलात टाकतो ना, तेव्हा गॅस कमी ठेवायचा आणि लाल मिरची पावडर तेलात टाकले की लगेच वेळ न घालवता कांदा आणि खोबऱ्याची पेस्ट टाकायची, कारण लाल मिरची पावडर लगेच जळते. त्यामुळे लाल मिरची पावडर तेलात टाकल्याने काय होतं, भाजीला तरी मस्त येते. त्यामुळे तेलामध्येच लाल मिरची पावडर टाकायची. आणि कधीही ना कांदा आणि खोबऱ्याची पेस्ट टाकल्यानंतर टोमॅटोची पेस्ट 2 ते 3 मिनिटांनंतर टाकायचं, कारण दोन्ही सोबत टाकल्याने काय होतं, भाजी गुळचीट होते. त्यामुळे हे मागे पुढे टाकायचं. नंतर यात घरगुती गरम मसाला टाकते अर्धा चम्मच. अर्धा चम्मच हळद टाकूया. हळद थोडी टाकायची, कारण चिकन उकडू टाकता वेळेस आपण मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे चवीनुसार मीठ. चिकन मसाला मी अर्धा चम्मचला थोडं जास्त घेतलेला आहे. अर्धा चम्मच धने पावडर टाकूया. मिक्स करूया. नंतर हा मसाला हलकंसं तेल सुटेपर्यंत 2 ते 3 मिनिट परतून घेऊया. हे बघा, मसाल्याला मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. एकदा मिक्स करूया. मसाला हा शिजून झालेला आहे. आता यात टोमॅटोची पेस्ट टाकून घेऊया. मिक्स करूया.
मिक्स झाल्यानंतर परत याला हलकंसं तेल सुटेपर्यंत 1 मिनिट परतून घेऊया. हे बघा, मसाला इथे शिजून झालेला आहे. मिक्स करूया एकदा. कधीही मसाला शिजवताना घाई नाही करायची, हळूहळू शिजून घ्यायचा मसाला. मस्तपैकी मसाला शिजून झालेला आहे. तुम्ही जर मसाला चांगला शिजवला ना तर भाजी एकदम चविष्ट होते, म्हणून मसाला शिजवताना कधीही घाई नाही करायची. आता यात आपण येलो रस्सा आणि चिकन टाकून घेऊया. मिक्स करूया. नंतर यात पाणी टाकूया. तुम्हाला किती पातळ हवे त्यानुसार तुम्ही पाणी टाका. मिक्स करूया. नंतर यात कट केलेली कोथिंबीर टाकूया. एकदा मिक्स करूया. नंतर ही भाजी 7 ते 8 मिनिट मीडियम गॅसवरती शिजवून घेऊया. हे बघा, भाजीला मस्तपैकी उकळी फुटलेली आहे. 7-8 मिनिट मी भाजी शिजून घेतलेली आहे. भाजी शिजून झालेली आहे. आता गॅस बंद करूया. तरी बघा भाजीला कशी आलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.